नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं VIP Tech Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये.
आज आपल्याला त्या ठिकाणी काय करायचं आहे, एका नवीन टॉपिककडे त्या ठिकाणी जायचं आहे. टॉपिकचं नाव त्या ठिकाणी असणार आहे URL आणि query module. काय ठिकाणी URL आणि या ठिकाणी query module. But त्या ठिकाणी query या ठिकाणी मॉड्यूलमध्ये न येता, काय query त्या ठिकाणी मॉड्यूलमध्ये न येता त्या ठिकाणी एक स्ट्रिंगमध्ये येत असतं. ठीक आहे, चला सगळ्यात अगोदर आपण या ठिकाणी एक नवीन फाईल क्रिएट करूयात. नवीन फाईल क्रिएट करण्यासाठी आपल्या ठिकाणी काय करायचं आहे, 04 या ठिकाणी आपण नाव देऊयात URL and काय पाहिजे ठिकाणी आपल्याला Query String, थोडक्यात query, ठीक आहे, एवढंच टाकत आपण .js. फाईलला काय नाव दिलं आपण या ठिकाणी 04 URL and query .js असं आपण त्या ठिकाणी फाईलला नाव दिलंय. मग आता सगळ्यात अगोदर आपल्या ठिकाणी काय बघायचं, URL module त्या ठिकाणी बघायचंय. मग आपण या ठिकाणी बघूयात URL म्हणजे काय, काय URL म्हणजे काय, तर काय कोण सांगू शकतं? ओके, काय ठिकाणी युनिफॉर्म रिसोर्स लोकेटर. मग या ठिकाणी आपण टाकूयात युनिफॉर्म रिसोर्स लोकेटर. URL चा फुल फॉर्म काय त्या ठिकाणी, युनिफॉर्म रिसोर्स लोकेटर. आणि काय यूज आहे त्या ठिकाणी, त्याचा यूज काय या ठिकाणी, चला इथं राईट करून त्या ठिकाणी तुम्हाला थोडंसं, ही एक काय या ठिकाणी, ही एक स्ट्रिंग आहे. काय ठिकाणी ही एक स्ट्रिंग आहे, जे काय करतं या ठिकाणी, जे इंटरनेटवरील, कुठं इंटरनेटवरील काय करतं, रिसोर्सेस. रिसोर्सेस म्हणजे काय, तुमची फाईल असेल किंवा त्या ठिकाणी तुमची पेज असेल किंवा अजून त्या ठिकाणी तुमचे इमेज असतील, बरोबर. तुमच्या ठिकाणी काय असणार, काहीतरी अजून इमेजेस असतील, त्याला आपण काय करतो त्या ठिकाणी लोकेट करतो. कशासाठी, लोकेट करण्यासाठी, असं टाकत आपण लोकेट करण्यासाठी काय करतो आपण या ठिकाणी यूज केले जाते, यूज केले जातात. आले लक्षात, लक्षात आले का? URL म्हणजे काय, युनिफॉर्म रिसोर्स लोकेटर. आणि हे काय या ठिकाणी स्ट्रिंग आहे, त्या ठिकाणी हे एक स्ट्रिंग आहे जे आपल्याला इंटरनेटवरील, कुठं या ठिकाणी, जे आपल्या ठिकाणी इंटरनेटवरील, स्पेलिंग मिस्टेक या ठिकाणी, इंटरनेटवरील रिसोर्सेस म्हणजे काय या ठिकाणी फाईल असेल, पेजेस असतील, काही इमेजेस असतील, यांना लोकेट करण्यासाठी आपण काय करतो या ठिकाणी यांना यूज केले जातात. आले लक्षात? नसेल समजत तर परत विचारा, बट त्या ठिकाणी कन्सेप्ट काय करा त्या ठिकाणी क्लिअरच करून घ्या शक्यतो. ठीक आहे, चला आता त्याच्यानंतर आपल्या ठिकाणी बघायचं, जसं की या ठिकाणी आपण एखादं एक्झाम्पल घेतलं. आता आजपर्यंत तुम्ही त्या ठिकाणी URL बघितली असणार अशा प्रकारच्या. या ठिकाणी बघा, जसं या ठिकाणी https:/ ह्याच्या आतमध्ये या ठिकाणी असतं www.
google.com. त्याच्यानंतर तुम्ही या ठिकाणी काहीतरी सर्च करता. थोडक्यात काय करता ठिकाणी काहीतरी सर्च करतात. मग काय सर्च करता ठिकाणी तुम्ही, मग जे सर्च करणार त्याच्यानंतर या ठिकाणी क्वेश्चन मार्क पासून तुमची काय सुरू होते या ठिकाणी क्वेरी सुरू होते. मग जसं आपण या ठिकाणी टाकला, काय टाकलं या ठिकाणी, इथं असेल तुमचं नेम आणि तुमचं जे नेम असेल तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. जसं की आपण या ठिकाणी टाकलं VIP. जर या ठिकाणी तुम्हाला मध्ये स्पेस असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला अशा प्रकारे पण बघायला भेटतं 20 आणि त्याच्यानंतर मग इथं टेक असं आलंय कधी या ठिकाणी बघितलंय तुम्ही? अशी URL त्या ठिकाणी तुम्ही बऱ्यापैकी बघितली असेल, बट त्या ठिकाणी तुम्हाला ती URL समजणार नाही. त्याचं एक रिझन त्या ठिकाणी सांगतो, कारण URL या ठिकाणी तुम्हाला रीड करता आली पाहिजे. काय जी वरती या ठिकाणी बघा, इथं जी URL असते ना ती URL त्या ठिकाणी तुम्हाला रीड करता आली पाहिजे. ठीक आहे, मग चला याच्यामध्ये पण काही पार्ट्स असतात. काय असतात त्याच्यामध्ये पण बरेचसे पार्ट त्या ठिकाणी असतात. मग कोणते कोणते पार्ट्स असतात आपण त्या ठिकाणी बघूयात. कोणते पार्ट्स असतात त्यामध्ये, जसं की या ठिकाणी त्यामध्ये असतात प्रोटोकॉल. काय असतात ठिकाणी प्रोटोकॉल. प्रोटोकॉल म्हणजे काय, जसं की या ठिकाणी HTTPS असेल, HTTPS याला आपण या ठिकाणी काय म्हणतो प्रोटोकॉल. जसं की या ठिकाणी अजून त्याचं काम काय असतं त्या ठिकाणी कम्युनिकेशन मेथड आहे. त्या कोणत्या ठिकाणी कम्युनिकेशन मेथड, इथं आपण राईट करून त्या ठिकाणी तुम्हाला मी कम्युनिकेशन मेथड या ठिकाणी काय काम यांचं कम्युनिकेशन मेथड, जसं की कोणत्या HTTP. Okay ठीक आहे, जसं या ठिकाणी बघा HTTP असेल, त्याच्यानंतर या ठिकाणी HTTPS असेल, त्यानंतर या ठिकाणी FTP असेल. FTP म्हणजे काय कोण सांगू शकताय? Okay, file transfer protocol. त्याच्यानंतर या ठिकाणी सेकंड एक मेथड त्यामध्ये, सॉरी सेकंड एक पार्ट त्यामध्ये असतो, तो म्हणजे या ठिकाणी होस्ट नेम. होस्ट नेम म्हणजे काय, होस्ट नेम म्हणजे काय तुमचं डोमेन. काय होस्ट नेम म्हणजे तुमचं डोमेन, जे की कोणत्या ठिकाणी www.google.com याला आपण या ठिकाणी काय म्हणतो होस्ट नेम. होस्ट नेम या ठिकाणी काय असतं, किंवा या ठिकाणी सर्व्हर किंवा वेबसाईटचं दुसरं नाव. काय सर्व्हर किंवा या ठिकाणी वेबसाईटचं चे नेम असं करूयात. ओके, आले लक्षात? आता त्या ठिकाणी बघा बरेचसे वेबसाईट त्या ठिकाणी असतात. बरेचसे वेबसाईटमध्ये त्या ठिकाणी तुम्हाला काय बघायला भेटतंय, नेम्स त्या ठिकाणी बघायला भेटते. जसं या ठिकाणी तुम्ही एखादी वेबसाईट ओपन केली, अमेझॉनची ओपन केली, तर त्या ठिकाणी तुम्हाला काय बघायला भेटतं अमेझॉन. अमेझॉन म्हणजे काय या ठिकाणी त्या सर्व्हर किंवा त्या वेबसाईटचं नाव झालं, बरोबर. त्या ठिकाणी जर त्या ठिकाणी एखादं फूड जर त्या ठिकाणी तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर तुम्ही काय टाकता त्यामध्ये झोमॅटो असेल, तर मग झोमॅटो काय झालं या ठिकाणी सर्व्हर किंवा वेबसाईटचं नाव झालं, त्यालाच आपण काय म्हणतो होस्ट नेम. ओके, तर या ठिकाणी तुम्हाला अजून एक टाकून देतो यामध्ये, त्याला आपण या ठिकाणी म्हणतो डोमेन. काय डोमेन, आले लक्षात?
लक्षात आलंय? त्याच्यानंतर त्यामध्ये असतं पाथ नेम. काय असतं या ठिकाणी? त्याच्यामध्ये असतं पाथ नेम. पाथ नेम म्हणजे काय? जसं की या ठिकाणी तुम्ही असं टाकता, जसं आता आपण वरती टाकल्या ठिकाणी काय सर्च, काय टाकलं सर्च. मग सर्चच्या जागेवरती तुम्ही काही पण टाकू शकता. जसं की त्या ठिकाणी असेल युजर असेल किंवा एखाद्या तुम्ही फूड जर बघत असेल तर त्या फूडचं नाव असेल. ठीक आहे, म्हणजे असं या ठिकाणी आपण असं टाकू शकतो जसं की फूड किंवा एखादा फ्लावर असेल तर तुम्ही तिथं जे पाहिजे ते तुम्ही तिथं टाकू शकता. ठीक आहे, त्याला काय म्हणतो आपण या ठिकाणी पाथ नेम. ठीक आहे, आले लक्षात? जर याचा अजून एक दोन एक्झाम्पल द्यायचे असेल तर या ठिकाणी असं असू शकतं स्टुडंट, त्यानंतर या ठिकाणी परत इथं जर टाकलं तर या ठिकाणी काय असणार, त्याला आपण या ठिकाणी म्हणू शकतो टीचर. त्यानंतर या ठिकाणी अजून काय टाकू शकता तुम्ही त्यामध्ये युजर असेल. म्हणजे अशा प्रकारच्या ठिकाणी आपण याला काय म्हणतो पाथ नेम. आले लक्षात? आता ही URL मध्ये बघतो आपण, जे की काल आपण त्या ठिकाणी बघितलंय पाथ नेम, त्याला आपण या ठिकाणी काय म्हणतो फोल्डर किंवा फाईल म्हणतो. पण इथं आपण काय म्हणू शकतो, आपण त्याला एक URL चं पाथ नेम त्या ठिकाणी म्हणतो. आले लक्षात? लक्षात आलंय. त्याच्यानंतर या ठिकाणी आहे Query String. या ठिकाणी Query String. Query String म्हणजे काय? Query String म्हणजे या ठिकाणी जसं क्वेश्चन मार्कच्या नंतर काय, क्वेश्चन मार्कच्या नंतर आपण जे काय डेटा पाठवतो म्हणजे कोणाला पाठवतो या ठिकाणी सर्व्हरला आपण काहीतरी इन्फॉर्मेशन पाठवतो. कशामध्ये? की आणि व्हॅल्यूच्या पेअर्समध्ये. कशामध्ये? की आणि व्हॅल्यूच्या पेअर्समध्ये आपण त्या ठिकाणी काय पाठवतो, डेटा पाठवतो. म्हणजे या ठिकाणी कधी Query String कधी काम करते, क्वेश्चन मार्कच्या नंतर जेवढा डेटा असतो त्याला आपण या ठिकाणी काय म्हणतो, Query String त्या ठिकाणी म्हणतो. मग जसं की या ठिकाणी आपण टाकूयात, इथं टाकलं होतं आपण नेम, नेम मध्ये काय टाकलं ठिकाणी VIP, VIP ठीक असं आपण त्याच्या आतमध्ये नाव त्यामध्ये टाकून दिले. ठीक आहे, त्याच्यानंतर अजून एक असतं यामध्ये hash. काय असतं या ठिकाणी hash. hash म्हणजे काय ठिकाणी सेक्शन. जसं की या ठिकाणी hash याच्यामध्ये आपण टाकलं सेक्शन 1. आता ही तुम्ही कुठं बघितलं असेल, तुम्ही वेबसाईट सगळ्यांनी बनवली, वेबसाईट बनवल्याच्या नंतर होम सेक्शन असतं, अबाउट सेक्शन असतं, सर्व्हिसेसचं एक सेक्शन असतं, कॉन्टॅक्टचं सेक्शन असतं. तुम्ही वेबसाईट तयार केली होती ना, ज्यावेळेस तुम्ही अँकर टॅगने काय करत होते, ते पेज त्या ठिकाणी लिंक करत होते. लिंक करण्यासाठी तुम्ही काय यूज करायच्या ठिकाणी, आणि अँकर टॅगच्या आतमध्ये ठिकाणी टाकले href. hrefच्या आतमध्ये तुम्ही काय टाकायच्या ठिकाणी जी ID असेल ती ID तर टाकून द्यायची. जसं की या ठिकाणी अबाउट, आणि अबाउट वरती ज्यावेळेस आपण क्लिक करणार त्यावेळेस तुम्हाला तो कोणत्या पेजला घेऊन जात होता, अबाउटच्या. मग ज्यावेळेस आपली वरती URL मध्ये काय येत होतं hash अबाउट, त्यालाच आपण या ठिकाणी काय म्हणतो URL मध्ये hash. आले लक्षात? त्याच्यानंतर या ठिकाणी Node.js मध्ये या ठिकाणी आपल्याला काय बघायचं या ठिकाणी URL module. काय बघायचं या ठिकाणी आता आपला URL module म्हणजे काय, Node.js URL module काय ठिकाणी इनबिल्ट आहे. काय ठिकाणी इनबिल्ट आहे म्हणजे या ठिकाणी बाय डिफॉल्ट आहे. URL module कोणत्या ठिकाणी बाय डिफॉल्ट आहे, तुम्हाला त्यासाठी कोणतंही पॅकेजेस त्यामध्ये इन्स्टॉल करावं लागत नाही, ते त्यामध्ये बाय डिफॉल्ट आहे. ठीक आहे, चला या ठिकाणी टाकून देतो तरी पण तुम्हाला Node.js मध्ये URL module काय, Node.js मध्ये URL module use करून यूज करून आपण URL ला काय करू शकतो, URL ला पार्टमध्ये कन्वर्ट करू शकतो. काय करू शकतो त्या ठिकाणी, कन्वर्ट करू शकतो. ओके, आले लक्षात? आणि त्यासाठी तुम्हाला या ठिकाणी इम्पोर्ट कशा प्रकारे करावं या ठिकाणी, मग इम्पोर्ट करावं लागेल. काय इम्पोर्ट करावं लागेल ठिकाणी तुम्हाला, जसं की const URL equal to require, काय करावं या ठिकाणी URL equal to require आणि त्याच्या आतमध्ये तुम्हाला काय टाकावं लागेल या ठिकाणी सिंगल कोटमध्ये या ठिकाणी URL. अशा प्रकारे त्या ठिकाणी तुम्हाला त्याला इम्पोर्ट करावं लागेल. आले लक्षात? जसं की आपण आतापर्यंत पाथ या ठिकाणी बघा, जसं की याच्या पाठीमागचं जे एक टॉपिक होतं इथे बघा कोर मॉड्यूल्समध्ये, इथं आपण वरती काय केलं होतं त्या ठिकाणी त्याला इम्पोर्ट करून घेतलं होतं. कोणाला या ठिकाणी FS module असेल, पाथ मॉड्यूल असेल, अशा प्रकारे ठिकाणी आपल्याला काय करावं लागेल इथून पुढे. आता जर तुम्हाला त्यामधला URL मधला डेटा जर त्या ठिकाणी फेच करायचा असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला कोणता मॉड्यूल इम्पोर्ट करावं लागेल, URL. आले लक्षात? चला आता त्याच्यानंतर आपल्या ठिकाणी काय करायचंय, मग त्याच्या पण काही मेथड्स असतात. काय त्याच्या पण या ठिकाणी काही मेथड्स आहेत, इथं राईट करून त्या ठिकाणी तुम्हाला मेथड कोणत्या कोणत्या आहेत त्यामध्ये, जसं की या ठिकाणी URL dot parse, काय ठिकाणी URL dot parse आणि त्याच्या आतमध्ये या ठिकाणी काय असते तुमची जी URL string असते. तुम्ही तुम्हाला अगोदरच सांगितलं URL काय या ठिकाणी URL काय आहे, स्ट्रिंग आहे. मग इथं आपण टाकलं URL string comma त्याच्या आतमध्ये ठिकाणी टाकलं आपण असिंक्रोनस म्हणजे या ठिकाणी ट्रू. ओके, याचं काम काय या ठिकाणी, ह्या मेथडचं काय काम आहे, URL स्ट्रिंगचे काय जे वेगळे वेगळे पार्ट्स असतात त्या ठिकाणी तो बाहेर काढतो. काय करतो त्या ठिकाणी त्याचे जे वेगळे वेगळे पार्ट्स असतात ते बाहेर काढतो. आणि सगळ्यात अगोदर मी तुम्हाला इथं काय सांगितलेलं आहे, हे काय ठिकाणी स्ट्रिंग आहे, ते काय असतं ठिकाणी बाय डिफॉल्ट येतं आणि स्ट्रिंगमध्ये डेटा येतो. कशामध्ये, बाकीचे कशामध्ये येतो डेटा, स्ट्रिंगमध्ये. या ठिकाणी इथं पण टाकतो मी तुम्हाला URL string, काय URL string चे पार्ट वेगळे करतो. ओके, वेगळे त्यामध्ये करतो. त्याच्यानंतर या ठिकाणी सेकंड नंबरला या ठिकाणी आहे URL dot format, काय ठिकाणी URL dot format आणि त्याच्या आतमध्ये या ठिकाणी तुमचा काय असतो, ऑब्जेक्ट असतो. काय असतं ठिकाणी, ऑब्जेक्ट असतो. ऑब्जेक्ट म्हणजे काय ठिकाणी URL object पासून काय करतो त्या ठिकाणी तुम्हाला तो जी तुमची सगळी URL असते त्या ठिकाणी तो काय करतो, क्रिएट करतो. पण कशामध्ये, परत स्ट्रिंगमध्ये त्या ठिकाणी काय करतो तुम्हाला तो क्रिएट करतो. मग या ठिकाणी तुम्हाला तरी पण राईट करून देतो मी. यामध्ये आपण टाकूयात URL object, काय URL object पासून ऑल URL string, काय ऑल URL string create करतो.
ओके, कोण या ठिकाणी URL dot format, but जास्त यूज या ठिकाणी याचा नसतो. सगळ्यात जास्त यूज कशाचा केला जातो या ठिकाणी URL dot पाथचाच त्यामध्ये एकदा यूज केला जातो. ठीक आहे, इथपर्यंत क्लिअर. त्यानंतर या ठिकाणी तुम्ही इथे एक शब्द ऐकला असेल बघा, या ठिकाणी Query String दिसलं. या ठिकाणी Query String म्हणजे काय, चला या ठिकाणी घेऊयात आपण. Query String म्हणजे काय, काय Query String म्हणजे काय. आता Query String म्हणजे काय, हे URL मध्ये काय ठिकाणी क्वेश्चन मार्कच्या नंतरचा जो काय पार्ट्स असेल तो आपण ज्या ठिकाणी त्यामधून डेटा सर्व्हरला पाठवतो, काय करतो आपण या ठिकाणी जो डेटा आपण त्या ठिकाणी सर्व्हरला पाठवतो त्याला आपण या ठिकाणी काय म्हणतो Query String. या ठिकाणी Query String म्हणजे URL मध्ये असं करूया त्या ठिकाणी परत राईट करण्यासाठी तर कॉपी पेस्टच करूयात आपण. ठीक आहे, Query String म्हणजे URL मध्ये कुठं URL मध्ये क्वेश्चन मार्क नंतरचा, कधी क्वेश्चन मार्क नंतरचा पार्ट यामध्ये काय केला जातो, पार्ट कोणत्या ठिकाणी, जसं की जो पार्ट काय, जो पार्ट सर्व्हरला डेटा पाठवतो, काय करतो त्या ठिकाणी जो पार्ट सर्व्हरला या ठिकाणी डेटा पाठवतो. ओके, आले लक्षात. आणि या ठिकाणी तो की आणि व्हॅल्यूच्या स्वरूपात, कोणत्या ठिकाणी की आणि व्हॅल्यूच्या फॉर्मॅटमध्ये असतो, कशामध्ये, की आणि व्हॅल्यूच्या फॉर्मॅटमध्ये असतो. ओके, आणि जर त्यामध्ये मल्टिपल डेटा असेल, जसं की या ठिकाणी तुम्ही तुमचं नाव टाकलंय आणि नाव टाकल्याच्या नंतर तुम्हाला असं वाटलं तर तुम्हाला तुमचा कॉन्टॅक्ट पण त्या ठिकाणी URL मध्ये जाऊ शकतो, कारण तुम्ही फॉर्म फिलअप करताना त्यामध्ये तुमच्या मल्टिपल त्यामध्ये काय असू शकतात, इनपुट असू शकतात. मग त्यामध्ये तुम्ही काय करणार, मल्टिपल डेटा टाकणार. मग जर त्या ठिकाणी मल्टिपल डेटा टाकला तर या ठिकाणी काय केलं जातं, मग तो की आणि व्हॅल्यूच्या फॉर्मॅटमध्ये असतो आणि कशाने n ने डेटा वेगळा केला जातो. काय केला जातो त्या ठिकाणी, n ने डेटा वेगळा केला जातो. आले लक्षात. आणि जर त्याच्यामध्ये स्पेस असेल, ओके ठीक आहे, अजून पण राईट करून देतो. आणि जर त्यामध्ये स्पेस असेल तर काय केलं जातं त्या ठिकाणी %20ने त्या ठिकाणी काय केलं जातं, तिथं रिप्लेस केलं जातं, रिप्लेस केले जातात. आता सगळे एक्झाम्पल त्या ठिकाणी तुम्हाला सांगितलं जाणार आहे. आता हे जे काय राईट करून देतो ते त्या ठिकाणी खूप इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, इथं बघा परत एकदा बघा, Query String म्हणजे URL मध्ये क्वेश्चन मार्कच्या नंतर, कधी क्वेश्चन मार्कच्या नंतरचा पार्ट, जो पार्ट सर्व्हरला डेटा पाठवतो आणि तो कशामध्ये असतो या ठिकाणी की आणि व्हॅल्यूच्या पेअर्समध्ये असतो, म्हणजे त्या ठिकाणी की आणि व्हॅल्यूच्या फॉर्मॅटमध्ये असतो आणि n ने डेटा वेगळा केला जातो. ठीक आहे, आणि परत या ठिकाणी जर त्यामध्ये स्पेस असेल तर स्पेस या ठिकाणी %20ने रिप्लेस केले जातात. आले लक्षात? लक्षात आलंय का? का त्याचा पण इथे एक एक्झाम्पल देतो मी थोडक्यात. जसं की या ठिकाणी आपण असं एक एक्झाम्पल देऊ शकतो, स्लॅश तुम्हाला काहीतरी या ठिकाणी युजर आहे, युजर या ठिकाणी तुमचा काय झाला, सर्च झाला. त्याच्यानंतर या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, आता Query String राईट करायची. मग जसं की या ठिकाणी नेम टाकलं, नेम मध्ये काय टाकलं, या ठिकाणी काय टाकलं, VIP space tech टाकलो, किंवा या ठिकाणी फक्त VIP टाकूयात आपण सध्या. आणि त्याच्यानंतर या ठिकाणी आता आपल्याला काय करायचंय, आपला कॉन्टॅक्ट नंबर त्यामध्ये ऍड करायचा. काय करायचं या ठिकाणी कॉन्टॅक्ट पण ऍड करायचं. मग कॉन्टॅक्ट ऍड करण्यासाठी इथे काय केलं जातं, एन रेकॉर्ड त्या ठिकाणी वेगळं केलं जातं. मग आपण या ठिकाणी टाकलं, काय टाकलं यामध्ये एन, इथं टाकलं आपण कॉन्टॅक्ट इक्वल टू आपला जो कॉन्टॅक्ट असेल आपण तो कॉन्टॅक्ट त्यामध्ये काय करूयात, ऍड करूयात. ते आपला कॉन्टॅक्ट आपण त्यामध्ये काय केलं या ठिकाणी ऍड केलाय. आले लक्षात? अशा प्रकारे त्या ठिकाणी तुम्हाला काय बघायला भेटते, URL त्या ठिकाणी बघायला भेटतात. तर URL कशी असणार त्या ठिकाणी तुम्हाला मी दाखवतो त्यामध्ये. ठीक आहे, चला आता जायचं एक्झाम्पल कडे. मग चला आता एक्झाम्पल कडे जाण्याच्यासाठी आपल्या ठिकाणी काय करावं लागेल, सगळ्यात अगोदर कॉन्स्ट HTTP equal to, सगळ्यात अगोदर तुम्हाला काय करावं लागेल या ठिकाणी HTTP module त्या ठिकाणी इम्पोर्ट करून घ्यावं लागेल. या ठिकाणी टाकलं HTTP. त्याच्यानंतर काय करावं लागेल, आज आपण कोणतं मॉड्यूल बघतोय, URL module, बरोबर. चला इथे टाकलं आपण const URL equal to require, त्याच्या आतमध्ये आपण इथं काय करूयात, URL त्यामध्ये ऍड करून घेऊयात. ओके, URL. त्याच्यानंतर काय करायचं आपल्या ठिकाणी सर्व्हर क्रिएट करायचं. मग सर्व्हर क्रिएट करण्यासाठी काय करणार, कॉन्स्ट त्यामध्ये टाकण्या ठिकाणी तुम्ही सर्व्हर इक्वल टू काय करणार, HTTP dot create server. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये दोन पॅरामीटर्स, रिक्वेस्ट आणि रिस्पॉन्स. त्यानंतर इथं कॉलबॅक आणि कर्ली ब्रॅकेट्स. आणि त्याच्यामध्ये ठिकाणी तुम्हाला काय करायचं, सगळ्यात अगोदर रिस्पॉन्स हेडरला सेट करायचंय, म्हणजे या ठिकाणी राईट हेड. आणि त्याच्यामध्ये काय टाकणार तुम्ही मग, सगळ्यात अगोदर असतो तुमचा स्टेटस कोड, कोमा, त्याच्यानंतर कर्ली ब्रॅकेट्स, तुमचा असं या ठिकाणी कंटेंट टाईप, आणि त्याच्यानंतर काय असं ठिकाणी तुमचा टाईप कोणता आहे, जसं की या ठिकाणी टेक्स्ट किंवा त्यामध्ये HTML थोडक्यात. आले लक्षात? इथं आपण काय केलं, रिस्पॉन्स हेडर या ठिकाणी सेट केलाय. आता या ठिकाणी तुम्हाला काय करायचं, सगळ्यात अगोदर URL मधून काय करायचं, आपल्याला डेटा घ्यायचा आहे. म्हणजे जी तुमची रिक्वेस्ट असेल त्यामधून आपल्याला URL भेटली पाहिजे. आपली जी वरती या ठिकाणी बघा इथं जी URL असते ना ती URL आपल्याला त्या ठिकाणी भेटली पाहिजे. त्यासाठी काय करावं लागेल आपल्याला, इथे घेतला आपण एक कॉन्स्ट, कॉन्स्टच्या आतमध्ये काय घ्यायचं या ठिकाणी आपल्याला रिक्वेस्टला काय करायचं ठिकाणी URL घ्यायची. या ठिकाणी रिक्वेस्ट URL equal to आपल्या ठिकाणी काय करावं लागेल आता वरून URL घ्यायची, म्हणजे त्याला काहीतरी रिक्वेस्ट टाकावं लागेल. रिक्वेस्ट टाकल्यानंतर काय सांगावं लागेल आपल्या ठिकाणी, आम्हाला तेवढी त्या ठिकाणी URL provide करा. मग कशी करणार ठिकाणी रिक्वेस्ट डॉट काय पाहिजे आपल्याला, अरे काय पाहिजे, URL पाहिजे ना. मग रिक्वेस्ट डॉट URL, यामुळे काय होईल आपल्या ठिकाणी URL त्या ठिकाणी आपल्याला आता भेटणार, म्हणजे जी वरती URL असेल ती URL आपल्या ठिकाणी आता खाली भेटणार आहे. आले लक्षात? चला या ठिकाणी तुम्हाला कमेंट्स मध्ये राईट करून त्या ठिकाणी रिक्वेस्ट मधून काय, रिक्वेस्ट मधून रिक्वेस्ट मधून काय केला, URL gate केली. ओके, रिक्वेस्ट मधून या ठिकाणी काय केलं आपण आता या ठिकाणी URL gate केली. आता त्याच्यानंतर आपल्या ठिकाणी काय करायचंय, ही URL त्या ठिकाणी काय करायची आता स्ट्रिंग मध्ये, कशामध्ये येणार आहे, स्ट्रिंग मध्ये येणार आहे. ती URL तुम्हाला काय करायची या ठिकाणी काय करायचंय, कशामध्ये कन्वर्ट करायचं त्या ठिकाणी ऑब्जेक्ट मध्ये कन्वर्ट करायची. कशामध्ये, ऑब्जेक्ट मध्ये. मग कसं करणार आपण या ठिकाणी, इथं आपण करूयात कॉन्स्ट. आता आपल्याला ती URL या ठिकाणी पास करायची थोडक्यात. या ठिकाणी करूयात आपण पास URL. URL या ठिकाणी काय होणार आता, पास होणार. काय होणार या ठिकाणी, पास. मग पास URL equal to त्याच्या आतमध्ये आपल्या ठिकाणी काय टाकायचं आहे, URL dot pass, तुम्हाला जे क्यू वरती मी सांगितलं या ठिकाणी. आणि पास केल्याच्या नंतर तुम्हाला त्यामध्ये कोणाला पास करून द्यायच्या ठिकाणी, ही जी रिक्वेस्ट URL होती या ठिकाणी त्याला पास करून द्यायचंय. आणि पास केल्याच्या नंतर त्याला या ठिकाणी काय करावं लागेल, एक असिंक्रोनस पण द्यावं लागेल, म्हणजे या ठिकाणी ट्रू. ओके, या ठिकाणी बघा तुम्हाला इथं राईट पण करून दिलं, कुठं या ठिकाणी बघा URL dot pass म्हणजे काय ठिकाणी URL स्ट्रिंगचे पार्ट या ठिकाणी आता आपल्याला काय करायचे, वेगवेगळे करायचे, म्हणून आपण या ठिकाणी त्याला आता काय करून घेतलंय, पास करून घेतलं. इथपर्यंत क्लिअर. चला आता आपल्याला त्या ठिकाणी त्याला काय करायचं, डिस्प्ले करायचं, म्हणजे या ठिकाणी त्याला आता प्रिंट करायचं. मग प्रिंट कसं करणार आपण, प्रिंट कसं करणार, रिस्पॉन्स डॉट राईट, त्या ठिकाणी रिस्पॉन्स डॉट राईट आणि कोणाला प्रिंट करायचं, त्यामध्ये कोणाला प्रिंट करायचंय, रिक्वेस्ट URL ला. म्हणजे या ठिकाणी आपण एकदा ही URL इथं प्रिंट करून बघूयात नेमकी त्यामध्ये काय येतंय. ठीक आहे, चला या ठिकाणी करूयात आपण एक पॅराग्राफ टॅग घ्यायचा आहे का, ठीक आहे चला पॅराग्राफ टॅग घेऊयात, जेणेकरून तुम्हाला अजून थोड्या गोष्टी त्यामध्ये क्लिअर होतील. एक पॅराग्राफ टॅग घेतला, त्याच्या आतमध्ये ठिकाणी काय टाकलाय आपण, आता फुल URL पाहिजे आपल्याला, फुल URL colon, त्याच्यानंतर इथं कर्ली ब्रॅकेट्स आणि याच्यामध्ये काय टाकायचं, सॉरी कॉन्कॅटनेशन करायचंय म्हणून प्लस घेतलाय. URL काय, URL मध्ये काय टाकणार आपण या ठिकाणी, रिक्वेस्ट URL, म्हणजे पूर्ण URL आपण या ठिकाणी आता टाकून दिली. आणि त्याच्यानंतर इथं काय केलंय आपण आता एका पॅराग्राफ टॅग्स इथं क्लोज करून घेतलाय, सेव्ह केलंय. आणि त्याच्यानंतर आपल्या ठिकाणी काय करावं लागेल, त्याला पोर्ट नंबर पण द्यावा लागेल. मग कसं देणार, सर्व्हर डॉट लिसन, त्याच्या आतमध्ये या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, एक पोर्ट नंबर द्यायचा आहे, कोमा, या ठिकाणी एक कॉलबॅक पण आपल्याला त्यामध्ये द्यावं लागेल. चला या ठिकाणी कॉलबॅक दिला आणि इथं टाकल्या ठिकाणी कन्सोल डॉट लॉग, त्याच्या आतमध्ये ठिकाणी काय दिलं, एक मेसेज, काय मेसेज टाकला या ठिकाणी, सर्व्हर स्टार्ट, एवढंच टाकूया. ठीक आहे, एवढं टाकल्याच्या नंतर आता आपल्या ठिकाणी काय करायचं आहे, रन करायचं. मग रन करण्यासाठी आपण या ठिकाणी घेतलं कंट्रोल जे, आपल्या ठिकाणी फाईलचं नाव काय असणार आहे, आपल्याला ते फाईलचं नाव त्या ठिकाणी टाकावं लागेल. चला आपण या ठिकाणी फाईलचं नाव त्या ठिकाणी कॉपी करून घेऊयात. फाईलचं नाव कॉपी करून घेतलंय. त्याच्यानंतर आपल्या इथं काय करायचं आता, नोड, त्यानंतर आपल्या फाईलचं नाव आणि .js enter केलाय. आपल्या ठिकाणी सर्व्हर काय झालंय? स्टार्ट झालंय. आता ब्राउझरमध्ये जाऊन आपण या ठिकाणी चेक करूयात. लोकल होस्ट 3000 फुल URL मध्ये ठिकाणी तुम्हाला काय बघायला भेटतंय? काय बघायला भेटतंय? स्लॅश. कारण आपण इथे अजून काहीच URL त्यामध्ये टाकलेली नाहीये. आपण या ठिकाणी काहीतरी URL टाकूयात. चला, आपल्याकडे URL आहे त्या ठिकाणी. त्या ठिकाणी आपण एक URL पण त्यामध्ये घेतलेली. चला, ही URL आपण त्यामध्ये टाकून देऊयात. कंट्रोल V आणि या ठिकाणी काय झालं? डबल स्लॅश झालं. एंटर केला. या ठिकाणी तुम्हाला फुल URL मध्ये काय बघायला भेटतंय? तुमची पूर्ण URL त्या ठिकाणी काय होतं तुम्हाला. आता ही जी URL होती ती कुठून गेट झाली या ठिकाणी तुम्हाला वरती जी URL आहे ना त्यामधून आपण त्या ठिकाणी गेट केली. ओके, आले लक्षात? त्याच्यानंतर यामध्ये एक प्रॉब्लेम आहे. या ठिकाणी बघा, कंटिन्युअसली या ठिकाणी काय हो राहिलंय? स्क्रोल हो राहिलंय. काय होतं ठिकाणी? कंटिन्युअसली या ठिकाणी काय होतंय? लोडिंग होती. त्याचा रिझन काय असेल बरं? Okay, very good. त्या ठिकाणी काय केलं आपण? रिस्पॉन्स डॉट एंड दिलेला नाही, त्यामुळे त्याला काय होतं या ठिकाणी त्याला एंडिंग भेटतच नाहीये. ज्यावेळेस आपण या ठिकाणी काय टाकणार? रिस्पॉन्स डॉट एंड, म्हणजे आपल्या ठिकाणी कनेक्शन ऑफ पण करावं लागतं. रिस्पॉन्स डॉट एंड आणि आता सेव्ह केलं आणि परत एकदा आपण या ठिकाणी काय करूयात, आता सर्व्हरला त्या ठिकाणी स्टार्ट करूयात. सर्व्हर स्टार्ट झाला. आता ब्राउझरमध्ये जाऊन जर चेक केलं तर आपली आता लोडिंग काय झाली या ठिकाणी बंद झाली. म्हणजे आपण त्याला सांगितलंय की आम्हाला एवढं एक आउटपुट दाखव आणि त्याच्यानंतर काय कर त्या ठिकाणी कनेक्शन लगेच ऑफ करून टाक. आले लक्षात? आता आपल्याला यामधले काय करायचे, छोटे छोटे पार्ट्स त्या ठिकाणी बाहेर काढायचे. काय करायचे त्या ठिकाणी आपल्याला याच्या आतमधलेच आपल्याला छोटे छोटे जे पार्ट्स असतात ते आपल्या ठिकाणी बाहेर काढायचे. मग कसं करणार आपण या ठिकाणी, जसं की आता आपल्याला त्यामधले पाहिजे असेल होस्ट नेम, या ठिकाणी कॉपी पेस्ट करूयात. इथं आपल्याला काय पाहिजे सेकंड नंबरला होस्ट नेम पाहिजे. मग होस्ट नेम पाहिजे असताना आपण काय घेणार या ठिकाणी पास URL मधून आपण काय घेणार, होस्ट नेम घेणार. इथं टाकलं आपण पास URL dot काय पाहिजे आपल्याला होस्ट नेम. सेव्ह केलं. आता परत एकदा आपल्याला त्या ठिकाणी सर्व्हर काय करावं लागेल, या ठिकाणी स्टार्ट करावं लागेल. इथे जाऊन रिफ्रेश केलं, होस्ट नेम काय भेटलं या ठिकाणी तुम्हाला नल. अजून आपण जी आपली वेबसाईट असेल ती आपण लाईव्ह केली का, लाईव्ह केली का, नाही केली. म्हणून आपल्या ठिकाणी होस्ट नेम सध्या काय भेटणार आहे, नल भेटणार आहे. आता होस्ट नेम म्हणजे काय, डोमेन. बट तरी पण त्या ठिकाणी तुम्हाला जर पाहिजेच असेल तर या ठिकाणी तुम्हाला काय करावं लागेल, थोडीशी पद्धत वेगळी वापरावी लागेल. ती पद्धत कशी असणार त्या ठिकाणी आपण पुढे बघणारच आहोत. ठीक आहे, चला त्याच्यानंतर या ठिकाणी जर तुम्हाला त्याचा पाथ नेम पाहिजे असेल तर मग पाथ नेम कसं घेणार या ठिकाणी तुम्ही इथं तुम्ही टाकणार पाथ नेम. ओके, मी इथं पण आपण थोडंसं चेंज करू त्या ठिकाणी, इथं करूयात आपण पाथ नेम. सेव्ह केलं, परत एकदा आपण त्या ठिकाणी सर्व्हर स्टार्ट केलं, रिफ्रेश केलं, ब्राउझरमध्ये जाऊन चेक केलं, पाथ नेम काय भेटलं आपल्याला, स्लॅश युजर म्हणजे काय या ठिकाणी हा पार्ट त्या ठिकाणी तुम्हाला भेटला, त्याला जे आपण काय म्हणतो त्या ठिकाणी पाथ नेम. आले लक्षात? त्याच्यानंतर आपल्याला जर त्यामध्ये सर्चमध्ये त्या ठिकाणी काय आपल्याला ते जर बघायचं असेल तर काय बघायला भेटेल आपल्याला? चला या ठिकाणी कॉपी करूयात आपण, याला कॉपी पेस्ट या ठिकाणी आपण टाकूयात सर्च आणि याच्यामध्ये आपण इथं जर टाकलं पास URL मध्ये या ठिकाणी घेतलं आपण सर्च, सेव्ह केलं आणि परत एकदा आपल्याला त्या ठिकाणी सर्व्हर स्टार्ट करावं लागेल. ब्राउझरमध्ये जाऊन जर चेक केलं तर सर्चमध्ये या ठिकाणी तुम्हाला काय बघायला भेटलंय? बरोबर, पाथ नेम बघायला भेटले तुम्हाला त्यामध्ये? जसं की वरती फुल URL मध्ये या ठिकाणी तुम्हाला पाथ बघायला भेटलाय, तसं इथं बघायला भेटतंय का? नाही भेटत. इथं फक्त तुम्हाला काय बघायला भेटतं या ठिकाणी, जेवढा काही query मधला डेटा असेल तेवढाच या ठिकाणी तुम्हाला बघायला भेटतोय. आणि query मधला डेटा कुठून असतो हे मी तुम्हाला अगोदरच सांगितलं, कुठून असतो? क्वेश्चन मार्कच्या नंतरचा जेवढा काही डेटा असतो त्याला काय म्हटलं जातं? Query string. आले लक्षात? ओके, चला तर त्याच्यानंतर आपल्या ठिकाणी काय करायचं आहे, query मधला डेटा आपल्याला त्या ठिकाणी बाहेर काढायचा. काय करायचं आपल्या ठिकाणी? query मधला डेटा आपल्याला त्या ठिकाणी बाहेर काढायचा. मग कसं करणार आपण या ठिकाणी? चला कॉपी पेस्ट करूयात, या ठिकाणी आपण करूयात. आता आपल्याला त्यामधला नेम पाहिजे. नेम घेताना आपण काय करणार या ठिकाणी पार्स URL dot query आणि डॉट आपल्याला त्यामधलं काय पाहिजे या ठिकाणी, आपल्याला हे नेम पाहिजे. मग चला आपण इथं टाकलं नेम, सेव्ह केलं आणि परत एकदा सर्व्हर त्या ठिकाणी रिस्टार्ट करूयात. आणि आता ब्राउझरमध्ये जाऊन जर चेक केलं तर काय बघायला भेटते तुम्हाला, इथं फक्त VIP म्हणजे याच्या आतमध्ये जे काही नाव आहे ते नाव त्या ठिकाणी तुम्हाला बघायला भेटतंय, दिसतंय ना? आणि जर त्या ठिकाणी तुम्हाला असं वाटलं त्याच्यामधला कॉन्टॅक्ट पण बघायचा आहे तर या ठिकाणी काय करूयात आपण, कॉन्टॅक्ट पण इथं स्पेशल घेऊ शकतो. बट घेण्यासाठी तुम्हाला इथं काय करावं लागतं, क्वेरीच्या नंतर त्याचं वरती जे क्वेरीमध्ये आहे काय या ठिकाणी कॉन्टॅक्ट, तर ते नाव तुम्हाला त्या ठिकाणी टाकावं लागेल. परत त्या ठिकाणी सर्व्हर स्टार्ट करा, रिफ्रेश करा आणि ब्राउझरमध्ये जाऊन जर चेक केलं तर या ठिकाणी तुम्हाला त्यामधला कॉन्टॅक्ट पण घेता येतो. कशामधला? आता हा सगळा डेटा त्या ठिकाणी तुम्हाला बघायला भेटतोय तो कशातला या ठिकाणी, या क्वेरीमधला आहे. कशामधला आहे? आणि जर या ठिकाणी तुम्हाला इथं होस्ट नेम पाहिजेच असेल, काय होस्ट नेम जर पाहिजेच असेल तर या ठिकाणी तुम्हाला काय बघायला भेटेल, सध्या लोकल होस्ट तुम्ही तिथं बघू शकता. त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, ते होस्ट नेम मध्ये काय करायचंय, मग हिडर मधून घ्यावं लागेल डेटा. मग या ठिकाणी रिक्वेस्ट डॉट तुमचा हिडर्स आणि त्याच्यानंतर या ठिकाणी तुम्हाला जे होस्ट असेल, म्हणजे जसं की या ठिकाणी होस्ट टाकूयात आपण, होस्ट सेव्ह केलं आणि परत एकदा आपण त्या ठिकाणी सर्व्हरला स्टार्ट करूयात. सर्व्हर स्टार्ट केला आणि आता ब्राउझरमध्ये जाऊन जर चेक केलं तर होस्ट नेम काय बघायला भेटतं त्या ठिकाणी तुमचा, हे लोकल होस्ट आहे, पण हिडर मधून भेटतंय. आलं लक्षात? तुम्ही ज्यावेळेस लाईव्ह वेबसाईट करताल त्यावेळेस त्या ठिकाणी तुम्हाला काय बघायला भेटेल, जे तुम्ही नाव टाकलं असेल, जसं गुगल असेल, म्हणजे आता या ठिकाणी बघा जर तुम्हाला गुगल ओपन करायचं असेल तर तुम्ही काय करता, google.com, म्हणजे गुगल काय त्या ठिकाणी एक डोमेन झालं. जर त्या ठिकाणी तुम्हाला इंस्टाग्राम ओपन करायचं असेल तर instagram.com टाकल्याच्या नंतर काय होतंय, इंस्टाग्रामचं पेज ओपन होतं, पण तुम्ही जे इंस्टाग्राम आहे ते काय त्या ठिकाणी एक डोमेन झालंय. आलं लक्षात? आता URL मध्ये कोणाला काही प्रॉब्लेम राहिलाय का? URL मधून कोणता पण डेटा त्या ठिकाणी तुम्हाला बाहेर काढता येईल. आता चला एकदा राईट करून घ्या, राईट करून झाल्यावर एक डन मेसेज टाका. चला आज त्या ठिकाणी तुम्हाला एक डेमो द्यायचा आहे का?
फॉर्म. तुम्हाला एक फॉर्म त्या ठिकाणी क्रिएट करायचा आहे. त्या फॉर्मला एक मेथड यूज करा. तुम्हाला इथं राईट करून देतो मी. कोणती मेथड? गेट मेथडचा यूज करा. त्याच्यानंतर त्यामध्ये 4 इनपुट घ्या. की त्या ठिकाणी 4 इनपुट कशासाठी या ठिकाणी? पहिली कशासाठी असणार? Name, second contact, third age आणि त्याच्यानंतर ॲड्रेस. ओके, 4 त्या ठिकाणी तुम्हाला काय करायचं, या ठिकाणी इनपुट घ्यायच्यात. त्यानंतर सबमिटवरती क्लिक केल्याच्या नंतर तुमचा डेटा कुठे जाणार? URL मध्ये जाणार आणि URL मधून डेटा तुम्हाला काय करायचं या ठिकाणी परत पेजवरती प्रिंट करायचा आहे. पेजवर प्रिंट करायचा. ओके, त्याच करूया डेटा पेजवरती परत तुम्हाला प्रिंट पण करायचं आहे. या ठिकाणी लक्षात आलं, एक फॉर्म क्रिएट करायचं, त्याला मेथड द्यायची गेट, त्यामध्ये इनपुट असणार नेम, कॉन्टॅक्ट, एज आणि ॲड्रेस. त्यानंतर डेटा सबमिट केल्याच्या नंतर कुठे जाणार? URL मध्ये जाणार आणि URL मध्ये गेलेला डेटा त्या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या पेजवरती प्रिंट करायचं आहे. आले लक्षात?
मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि अजून नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.